अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोपरगाव तालुक्यातील टाकळी फाटा खिर्डी गणेश शिवारामध्ये दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास शेतामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने रोटरी अर्थात रोटाव्हेटर चालवत असताना त्यामध्ये सापडून एका शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्घटनेमध्ये बाळनाथ पुंजाबा रोहम वयवर्ष 65 यांचा मृत्यू झाला आहे. सोमवारी दुपारी रोहम आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे रोटाव्हेटर चालवत असताना त्यामध्ये काहीतरी कचरा अडकला आणि तो कचरा काढण्यासाठी रोटाव्हेटर जवळ गेले असता कचरा काढत असताना अचानक त्यांचा हात यंत्रामध्ये अडकला आणि त्या रोटाव्हेटरमध्ये सापडल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील शेतकरी आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. या अपघातामुळे संपूर्ण परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात असून शोककळा पसरली आहे. दरम्यान मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी नेण्यात आला असून अधिक माहिती घेण्याचं काम पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.